श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलला आपण अद्यापि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. यामुळे आपल्याला नोटिफिकेशन्स वेळोवेळी मिळत जातील. श्रोते हो, आजपासून मी आपल्याला निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील यांनी लिहिलेली वारसा ही कादंबरी सादर करत आहे. श्रोते हो, श्री व्यंकट पाटील यांनी पोलीस दलात एकोणचाळीस वर्ष सेवा दिलेली आहे. त्यांना गुणवत्तापूर्ण सेवेबद्दल माननीय राष्ट्रपती यांच्याकडून पोलीस पदक व उल्लेखनीय कामगिरीबद्दल माननीय पोलीस महासंचालक यांचे सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलेले आहे. श्रोते हो, पोलीस खात्यात त्यांनी अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या सांभाळलेल्या असून अनेक क्लिष्ट व गंभीर गुन्ह्यांचा छडा देखील लावलेला आहे. पोलीस खात्यात कार्यरत असताना त्यांनी वेळात वेळ काढून साहित्याची सेवा केलेली आहे आणि त्यामुळे त्यांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून वेळोवेळी शुभेच्छा व शाबासकी देण्यात आलेली आहे. श्रोते हो, तर श्री व्यंकट पाटील, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी लिहिलेली एक कादंबरी वारसा ही आता आपल्याला सादर करत आहे. भाग एक. बराच वेळ समुद्राच्या काठावर बसून समोरच्या लाटा पाहता पाहता सूर्य धरतीच्या कुशीत विसावला आणि अंधारानं आपलं साम्राज्य प्रस्थापित केलं. दिव्याच्या जगमगाटांनी अख्खी मुंबई उजळून निघाली. समुद्रात बोटीतून नौकाविहार करून आलेली मंडळी बोटीतून उतरत होती आणि काही मंडळी आनंद लुटण्यासाठी रांगेतून बोटीत बसत होती. अख्खी मुंबई आणि मुंबईकर घड्याळाच्या काट्याप्रमाणे धावत होते. कोणाला कामावर जाण्याची घाई तर कोणाला घरी येण्याची घाई होती. काही मंडळी सर्व दुःख सुख विसरून जीवाची मुंबई करण्याकरता समुद्रकिनारी समुद्र सफर करत होते, तर काही भेळपुरीचा आनंद घेण्यात दंग होते. एक बोटवाला गिऱ्हाईकांच्या शोधात दिनकर जवळ आला. म्हणाला, चलो भाई, समंदर की सैर करने चलो. या आवाजानं दिनकरची विचारशृंखला खंडित झाली. भानावर येत त्यानं आजूबाजूला बघितलं. बराच अंधार पडला होता. थंडीचे दिवस सुरू झाल्याने हवेत बऱ्यापैकी गारवा होता. मुंबईत गारवा अनुभवायला मिळणं म्हणजे वाळवंटात पाण्याचा सुखद झरा मिळण्यासारखंच आहे. दिनकरनं अंगाला आळोखे पुळोखे देऊन आळस झटकला. समोर दूरवर नजर टाकली. अनेक बोटी जहाजं नांगर टाकून समुद्रात विसावली होती. जहाजं पाण्याच्या लाटांबरोबर हेलकावा घेत होती.
तशीच काहीशी अवस्था दिनकरची झाली होती. त्याचं मन त्या नांगरलेल्या बोटी आणि जहाजांसारखं हेलकावे घेत होतं. समुद्राकडे पाठ करून तो घराच्या दिशेने जड अंतःकरणाने मंद पावलं टाकत छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या दिशेने चालू लागला. घरी जाऊच नये असे त्याला वाटत होतं. घरी वाट पाहणं तरी कोण होतं? घरी त्याची आई होती. आई आणि तो दोघांचीच दुनिया. आई मात्र बापाचं नाव काढूच देत नव्हती. बाबांबद्दल विचारताच आईच्या चेहऱ्यावरचे भाव का बदलत होते? लहानपणापासून मोठं करेपर्यंत ती बापाचं नाव का काढू देत नव्हती? का त्याच्याबद्दल सांगणं टाळत होती? असं काय केलं होतं माझ्या बापानं? अनेक प्रश्न दिनकरच्या समोर उभे राहत, परंतु आजपर्यंत त्याच्या आईनं त्याच्या मनातील प्रश्नांबद्दल काही माहिती दिली नव्हती. नेहमी सांगायची, तुझ्या बापानं माझ्यावर संशय घेऊन तुझ्या जन्मानंतर मला घराबाहेर काढलं. म्हणाला, हे पोर माझं नाही, तू घरातून निघून जा आणि पुन्हा तोंड दाखवू नको. आणि मग एक दिवस तुला घेऊन घराबाहेर पडले, मुंबई गाठली. त्याच्या आईची ही नेहमीची ठरलेली वाक्य त्याच्या डोक्यावर घण घातल्यासारखे आदळत होती. करकचून एका कार चालकानं त्याच्या कारला अर्जंट ब्रेक दाबला. कारची काच उघडून सणसणीत शिवी आसडली. अबे अंधा है क्या? इतनी बड़ी गाड़ी नहीं दिखती है? मरना है तो रेल्वे ट्रॅक पे जाके मरो ना, असं चवताळून ओरडला. तसा दिनकर भानावर आला. गेटवे इंडिया समोरील रस्ता तो विचारमग्न अवस्थेत ओलांडत होता. कार चालकाच्या तोंडची शिवी ऐकून त्याची विचारशृंखला भग्न पावली. भाईसाहब, गलती हो गई, माफ करो, असं म्हणून दोन्ही हात जोडून कार चालकाची माफी मागितली आणि त्यानं रोड क्रॉस केला. एका टॅक्सी चालकाला हात दाखवून त्याने टॅक्सी थांबवली. टॅक्सीत बसला. भाईसाहब, सी एस टी स्टेशन ले लो. टॅक्सीत बसलेला असताना त्याच्या डोक्यातलं विचारचक्र काही थांबत नव्हतं. आईनं बापाबद्दल जे सांगितलं होतं ते ऐकून दिनकरचं मन बापाविषयी तिरस्कारानं भरून गेलं होतं. कधीही न पाहिलेल्या बापाबद्दल त्याच्या मनात घृणा आणि राग होता. लहानपणीचे दिवस त्याला आठवले. घरी येणारा तो माणूस कोण होता? त्याचा काय संबंध होता? दिनकर त्याच्या मेंदूला त्रास देऊन त्या माणसाविषयी माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याला त्याच्याबद्दल फारशी काही माहिती मिळत नव्हती. मग तो घरी येणारा माणूस कोण? त्या घरी येणाऱ्या माणसाबद्दल आईकडून माहिती काढण्याचा त्याने अनेकदा प्रयत्न केला, परंतु आईने दाद दिली नव्हती. भाईसाहब उतरो, सी एस टी आ गया. टॅक्सी चालकाच्या बोलण्यानं भानावर येऊन त्याने खिशातलं पाकिट बाहेर काढून टॅक्सीवाल्याच्या हातावर पैसे ठेवून सी एस टीकडे चालत जाऊ लागला. मुंबईची लाईफलाईन म्हणजे लोकल. मुंबई बाहेरील जनतेचा एक अविभाज्य घटक बनून राहिलेली आणि जनसामान्याचा सहारा म्हणजे लोकल. मुंबईच्या प्रत्येक चाकरमान्यांचा आधार म्हणजे लोकल. जीव गुदमरून टाकणारी गर्दी, कडक इस्त्री केलेले कपडे घालून लोकलमध्ये प्रवास करून उतरला की माणसांच्या अंगावरील कपडे आणि माणसांची दशा पाहण्यासारखी असते. परंतु मुंबईकरांना त्याची सवय करून घ्यावी लागते, किंबहुना ती सवय अंगवळणी पडत असते.
लोकलच्या जीवघेण्या गर्दीत दिनकर कसा तरी घुसला. संध्याकाळची वेळ, प्रत्येकाची घरी जाण्याची लगबग, त्यात कोण कोणाची पर्वा न करणारी मंडळी. जो तो आपल्या ताकदीच्या जोरावर आत घुसण्याचा प्रयत्न करून बसायला नाहीतर किमान श्वास घेता यावा असं उभा राहण्याची जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार. याशा गर्दीत दिनकर दाटीवाटीनं कसं तरी उभा राहिला. थंडीचा मोसम असून सुद्धा लोकलच्या डब्यात लोकांच्या अंगातून घामाच्या धारा लागलेल्या. कुबट वास, लोकांची बडबड, कोण मोबाईलवर बोलतोय, कोण गाणी ऐकतोय. शेजारच्या डब्यात प्रवाशांनी भजनाचा सुरू लावलेला. टाळ मृदुंगाऐवजी लोकलच्या डब्यावर ढोलकीचा ताल आणि हाताच्या टाळ्यांचा आवाज. या सगळ्या गोंगाटानं दिनकरचं डोकं ठणकू लागलं. दिनकरच्या डोक्यातील एक विचार निघाला की पुन्हा नवनवीन विचार येत होते. आज दिनकरचा त्याच्या मनावर ताबा राहत नव्हता. एखादा नवखा तरणाबांड बैल कशाला तरी पाहून बिथरतो आणि चौखूर उधळतो. त्याचा मालक त्याला काबूत आणण्यासाठी चाबकाचे फटकारे मारतो, पण तो अजिबात काबूत येत नाही. अशी काहीशी अवस्था दिनकरच्या वादळी विचारांनी व्यापलेल्या मनाची झाली होती. गर्दीतला प्रत्येक जण घराच्या ओढीनं, तळमळीनं कोणासाठी तरी जीव काढून धडपडत होता. कोणाच्या घरी आई वाट पाहत होती, कोणाची प्रियतमा तर कोणाची लाडकी व्यक्ती वाट पाहत होती. पण पुन्हा पण आलाच. दिनकरच्या जीवनात या पणने मोठे वादळ उठवले होते. दिनकर कोणासाठी घरी चालला होता? का चालला होता? आज सकाळी काय कमी महाभारत घडलं होतं का? प्रश्न आणि प्रश्न दिनकरच्या समोर आवासून उभे राहिले होते. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मात्र मिळत नव्हतं. एकाही प्रश्नाचं उत्तर त्याला त्याच्या आईकडून मिळत नव्हतं. त्या प्रश्नांमुळेच आज महाभारत घडलं होतं दिनकरच्या घरात, आणि तो घरातून तडकाफडकी निघाला होता. कुठं जाणार ते माहीत नव्हतं. घरातून निघाल्यानंतर त्यानं आज कंपनीत कामावर जाणं टाळलं होतं. दिवसभर विचारांच्या तंद्रीत पाय नेतील तिकडे तो भटकत राहिला. त्याची होणारी बायको सीमा हिनं अनेक वेळा त्याला फोन केला, परंतु दिनकरनं आज संध्याकाळपर्यंत फोन बंद करून ठेवला होता. जशी रात्र जवळ येऊ लागली तशी दिनकरच्या जीवाची घालमेल सुरू झाली आणि त्यानं आपला मोबाईल फोन चालू केला. तसा एकावर एक मिस्ड कॉलचे मेसेज येऊ लागले. तब्बल बावीस कॉल आईचे तर इतर अनेक कॉल सीमाचे होते. शेवटी दिनकरनं घराकडचा रस्ता धरला, परंतु त्याला घरी जायची इच्छा नव्हती. तरीही तो लोकलमध्ये घुसला होता. गाडीतील गर्दी कमी होत होती. तो आज नाहूरऐवजी विक्रोळीला उतरला. सीमानं त्याला फोन करून विक्रोळीला भेटायला बोलवलं. विक्रोळीला उतरून पूर्वेला असलेल्या गोदरेज कंपनीकडे जाणाऱ्या गेटसमोरील बस स्टॉपवर आला. सीमा धावतच त्याच्याजवळ आली आणि तिने काळजीच्या स्वरात विचारलं, कुठे होता दिवसभर? फोन का बंद ठेवला होता? कामावर गेला होतास की नाही?
सीमानं दिनकरच्या चेहऱ्याकडे न्याहाळून बघितलं. निराशा आणि तणाव यामुळे त्याच्या पडलेल्या चेहऱ्यावरचा शीण स्पष्ट दिसत होता. त्याचा हात हातात घेत तिनं त्याला बसस्टॉपवरील बाकड्यावर बसवलं. स्वतः देखील त्याच्या बाजूला बसली. सीमानं त्याच्या पाठीवर हात ठेवला व म्हणाली, दिनकर सॉरी, मी तरी काय करू? सकाळपासून तुझा फोन लागत नव्हता. आईला फोन केला तर त्यांच्याकडून काही माहिती मिळत नव्हती. दिनकर, अरे काहीतरी बोल, काय झालंय? दिनकरच्या दोन्ही डोळ्यातून ओघळणारे अश्रू गालावरून खाली ओघळू लागले. तिनं हनवटीला हात लावून त्याचा चेहरा वर उचलला आणि त्याच्या डोळ्यात खोलवर बघितलं. अगदी निराश दुःखी मन झालेलं त्याचं होतं. निस्तेज डोळे, सुकलेला चेहरा, विस्कटलेले केस पाहून सीमाच्या काळजात धस्स झालं. ती त्याच्या डोळ्याकडे बघत म्हणाली, दिनकर काय झालंय आज तुला, सांग तरी. बोलता बोलता तिनं स्वतःचा रुमाल दिनकरच्या चेहऱ्यावरून फिरवला आणि पाणावलेले डोळे पुसले. पर्समधील बाटली काढून त्याला पाणी दिले. दिनकरनं दोन घोट पाणी पिऊन बाटलीचं बूच बंद करत बाटली तिला परत दिली. दिनकरला थोडंसं बरं वाटलं. आज सकाळपासून मनावर आलेलं मळब थोडंसं दूर झालं. त्यानं खिशातील रुमालानं तोंड पुसून केस विंचरले. मनाला थोडी उभारी आली. घड्याळात पाहिलं, रात्रीचे आठ वाजले होते. सकाळपासून दिनकरनं काही खाल्लं नव्हतं. आता मात्र त्याला भुकेची जाणीव झाली होती. सकाळपासून काही खाल्लंस की नाही? सीमानं त्याला विचारलं. त्याने नकारार्थी मान हलवली. तशी सीमा पटकन उठत म्हणाली, चल बाजूच्या हॉटेलात काहीतरी खाऊन घे. नको सीमा, भूक तर लागली आहे पण खाण्याची इच्छा होत नाही, तो सीमाकडे बघत म्हणाला. परंतु सीमाने त्याचा हात धरून त्याचं काही न ऐकता त्याला हॉटेलच्या दिशेने घेऊन जाऊ लागली. तसा दिनकर म्हणाला, हात सोड ग, येतो मी. दोघंही बाजूच्या एका उडप्याच्या हॉटेलात गेली. त्या दोघांप्रमाणे अनेक युगलं त्या हॉटेलात बसली होती. सीमा आणि दिनकरनं कोपऱ्यातलं एक टेबल पकडून दोघंही त्या टेबलवर विसावली. वेटरला सँडविच आणि चहाची ऑर्डर देऊन सीमानं पुन्हा मूळ मुद्द्याला हात घातला. सांग ना दिनू, काय झालं आज? दिनकरनं तिला सकाळचा प्रसंग सांगितला. सकाळी नेहमीप्रमाणे दिनकर उठला होता. प्रातर्विधी व इतर कामे करून कामावर जाण्याची तयारी करत होता. जेवणाचा डबा भरून देत आई त्याला म्हणाली, दिनू संध्याकाळी जरा लवकर ये, तुझी आणि सीमाची पत्रिका भटाला दाखवून घ्यावी म्हणते. तिनं जेवणाचा डबा भरून तो एका कापडानं पुसून एका प्लास्टिकच्या पिशवीत घालून त्याच्या हातात दिला. दिनकरनं डबा बॅगेत ठेवला, पण त्यानं आईने जे काही सांगितलं त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यावर आई पुन्हा म्हणाली, दिनू मी काय सांगितलं तुला, तुझं लक्ष कुठे आहे? दिनकरनं डबा बॅगेत ठेवला. बॅग खांद्याला अडकवीत आईला म्हणाला, आई मी गेल्या आठवड्यात सीमाच्या घरी गेलो होतो. तिच्या आई व बाबांशी माझं बोलणं झालंय. ते आमच्या लग्नाला तयार आहेत, पण दिनूचं बोलणं मध्येच थांबवत तिने विचारलं, काय दिनू, काय झालं? ती विचारत असताना तिच्या कपाळावर चिंतातूर आठांचं जाळं पसरलं होतं. बोल, काय म्हणाले सीमाचे वडील? दिनकरने खांद्याला अडकवलेल्या बॅगेला एका हातानं आधार देत पायात बूट घालून तो सांगू लागला. तशी आई दरवाजाजवळ येत म्हणाली, अरे काय विचारते मी, काय म्हणाले पाहुणे? दिनकर त्रासिक चेहरा करून म्हणाला, बाबांबद्दल विचारत होते, कुठे असतात बाबा, त्यांना आपल्या घराची आणि नातेवाईकांची माहिती पाहिजे. त्यावर आई ओले हात पदराला पुसत म्हणाली, त्यांना सीमाचं लग्न तुझ्याशी करायचंय की तुझ्या बापाशी? दिनकरला त्याच्या आईचं हे वाक्य खटकलं, पण तरी दिनकर तिला समजावत म्हणाला, आई हे बघ, त्यांना माझं लग्न सीमाशीच करायचंय. जर सीमाच्या वडिलांचं माझ्या बापांसारखं असतं तर आपणही नसतं का त्याला विचारलं? त्यात त्यांचं काय चुकलं? आतापर्यंत त्यांनी नव्हतं विचारलं, पण आता आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे म्हटल्यावर त्यांनी लग्नाला परवानगी दिली. मग त्यांना आपल्या घरची, नातेवाईकांची माहिती नको का द्यायला? आई विस्कटलेल्या केसांचा बुचडा बांधत म्हणाली, सांग त्यांना, मी आणि तू दोघांशिवाय कोणी नाही. पटलं तर द्या, नाहीतर विषय सोडून द्या. एकाच दमात आईनं तिची व्यथा बोलून दाखवली. तसं दिनकरने खांद्याला अडकवलेली बॅग खाली ठेवत रागानं म्हणाले, प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखीच व्हायला पाहिजे का? जन्मापासून बिनपापाचा म्हणून समाजाकडून हिणवून घेतलंय. तू बाबांबद्दल काही सांगायला तयार नाही. नक्की माझा बाप आहे तरी कोण? सांगायला तुझी जीभ का अडखळते? कधी नव्हे तो दिनकर त्याच्या आईवर चिडला होता. त्याचा चेहरा लालबुंद झाला होता. त्याच्या वरील वाक्यातून त्याने स्पष्ट नाही परंतु अप्रत्यक्षपणे आईच्या चारित्र्यावर संशय घेतला होता. दिनू आईकडे पाहत काही बोलणार एवढ्यात दिनूच्या आईनं एक सणसणीत थप्पड दिनूच्या गालावर मारली. म्हणाली, आजपर्यंत तुला लहानाचा मोठा केला, बापाची आठवण होऊ दिली नाही आणि कमी पण भासू दिली नाही. याचं फळ तू मला देतोस? काय सांगू तुला तुझ्या बापाबद्दल? मोठा शूरवीर होता म्हणून सांगू की धनदांडगा होता म्हणून सांगू? असं म्हणून ती हमसून हमसून रडू लागली. दिनकर पायात शूज घालत म्हणाला, तो जसा होता तसा सांग मला, ते मान्य आहे, पण एकदा कोण आहे आणि कुठे आहे ते तरी सांग. आई आता भिंतीला टेकून तोंडाला साडीचा पदर लावून रडत होती. ती काहीच बोलत नाही म्हणून दिनू म्हणाला, एवढा माझा बाप वाईट होता का? सांग, त्याला शोधून तुझ्या पायाशी आणून उपवासाची मोळी बांधल्यासारखा बांधून टाकतो, पण सांग कोण आहे माझा बाप? दिनूच्या बोलण्यावर आईनं काहीच उत्तर दिलं नाही. म्हणून दिनूनं खांद्याला अडकवलेली बॅग काढून ठेवली. घराचा दरवाजा जोरात आपटून बंद केला आणि रागारागानं पावलं आपटत घरातून बाहेर पडला. दिनकरनं सकाळी घडलेला प्रसंग जसाच्या तसा सीमाला सांगून समोरच्या ग्लासातील अर्धा ग्लास पाणी पिऊन ग्लास खाली ठेवून खाली मान घालून बसला. सर्व कहाणी सांगता सांगता त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सीमा त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली, बस आता अधिक काही सांगू नकोस. आपण या विषयावर नंतर बोलू. तू दोन घास खाऊन घे. दिनकर रुमालानं तोंड पुसत म्हणाला, सीमा आता जेवण्यातच काय पण जीवनातच अर्थ राहिला नाही.
तिने त्याच्या ओठावर स्वतःचं बोट ठेवून त्याच्याकडे पाहत म्हणाली, काहीतरी बडबडू नको, लगेच दोन खास खाऊन घे. दिनकरनं एखाद्या आज्ञाधारक मुलाप्रमाणे तिचं म्हणणं ऐकून समोरील प्लेटमधील सँडविचचा एक तुकडा उचलून खाऊ घातला. सीमा त्याच्याकडे एकटक नजर रोखून बघत होती. त्याच्याकडे पाहता पाहता ती स्वतःच्या भूतकाळात कधी गेली ते तिला समजलं नाही.